नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजलेत 5 आणि आपण करतोय चालू. आज CNG भरायचं आहे मस्तपैकी आणि आज बघू मुंबई लावून बसू. आता तसं तर आज मंगळवार आहे, पण आता बघू लोकलमध्ये काम करण्याची अजिबात इच्छा नाही, त्याच्यामुळं मुंबई लावून बसणे. जर पडली तर एकदम ओके कार्यक्रम होईल. चला करूया चालू मस्तपैकी. गाडी करतो पेट्रोलवर. Trip B 0, trip A CNG भरल्यावर 0 करायचं. आयला इथं नऱ्यामध्ये CNG भरायला तर आलतो, पण CNGला लाईनच एवढी आहे की माफच नाही. <laughs> बघा लाईन तुम्ही, पहाटे 5 वाजता जर एवढी लाईन असेल तर अवघड आहे. <laughs> Line of CNG. हे बघा, हा CNG pump. पहाटे 5 वाजता लाईन आहे भाऊ एवढी. आता दुसऱ्या पंपावरच जातो का तरी इथं नंबर यायला चांगला अर्धा पाऊण तास जाईल, त्याच्यामुळं इंडियन ऑइलच्या पंपावर जातो, काहीच अडचण नाही. चला दुसऱ्या पंपावर तर आलोय, पण नशिबाने गर्दी नसावा. नाही नाही, वा वा वा, एकदम एक नंबर कार्यक्रम झालेला आहे. नाहीतर इथं इंडियन ऑइलच्या पंपावर लई लांब लाईन असते, पण आज गर्दी नाही का पंपच बंद आहे. हा त्याच्या आयला नशीबच खराब राव आमचं. आता जा कात्रजला, पंपच बंद आहे. त्याच्यामुळं म्हणलं इतकी इतकी कसं काय लाईन लागली बा तिकडं. वा, आता आलोय तिसऱ्या पंपावर. आता तिसऱ्या पंपावर आपलं नशीब काय म्हणतंय लगेच कळन 2 मिनिटात. आपलं नशीब आहेच तसं. तिसरा पंप पण बंदच आहे. हे बघा, हा आहे CNG pump, पण बंद. आता कुठं जाऊ बाबा राहायला, CNG पंपच संपले. चांदणी चौकातच जावं लागतंय वाटतं. आतापर्यंत तिथं नऱ्यात भरून निघला असता, पण लई हाऊस बावला बावलं वाटलं दुसरीकडे लवकर नंबर येईन. लवकर नंबर यायच्या नादात 10 किलोमीटर तर गाडी फिरवली आणि अजून किती फिरवणार आहे काय माहिती. आता बघू जाऊ, आता वारजेत जाऊ, नाही तर मग चांदणी चौकात. पण रात्रीचं गाडी फिरवायचं एवढं काय वाटत नाही. दिवसा जर असं ट्रॅफिकमध्ये फसत फसत गेलं आणि तिथं गेल्यावर जर समजलं ना की बुवा आपला CNG पंपच बंद आहे, तर एकदम मूड ऑफ होतो. तसं बरं आहे, दिवसाच्या तुलनेमध्ये रात्री बरं आहे, काय विषय नाही. पण आज कशामुळे बंद आहेत काय कळा नाही, रोज चालूच असते सगळे, पण आज काय माहीत बुवा.
नशीब चांदणी चौकातला CNG pump चालू असावा, तसं म्हणा चालूच दिसतोय बरं का. चालू आहे, चालू आहे, चालू आहे आणि गर्दी पण नाही एवढी, एकच नंबर वातावरण एकच नंबर झालेलं आहे. नाही तर मला वाटलं आता इथं बी नाही भेटले होतं मग तर राडाच होईन, पण इथला CNG pump नेहमी चालू असतोच बरं का, कधी बंद नसतो आणि गर्दी पण नाही एवढी, एकदम चांगली गोष्ट आहे. मस्तपैकी CNG तर भरलाय, आता कोथरूडमध्ये जाऊन बसतो मस्तपैकी मुंबई लावून, बघू पडली तर चांगली गोष्ट होईल. तसं म्हणाय पडेल ही अपेक्षा करू शकतो आपण, लय निगेटिव्ह होऊन चालायचं नाही. श्रीकांत भाऊने आम्हाला सांगितले नाही पडले तरी म्हणायचे पडणार आहे आपल्याला. <laughs> नमस्कार मित्रांनो, आता वाजलेत 8:30. मस्तपैकी झोप झाली पण काय मुंबईची ट्रिप पडली नाही. मस्तपैकी मुंबई लावून बसलो होतो, मला वाटलं पडन पण काय पडले नाही. आता केलंय लोकलमध्ये चालू, बघू आता काय चांगलं 1000-1500 झालं असतं आतापर्यंत. बायला वाटलं पडन मुंबई, पण आज मंगळवार आहे. <laughs> जाऊ दे आता, काल पडली होती पण रोज पाचही दिवस सारखे नसते, असंच आहे. जाऊ दे आता करूया चालू. एक पडली लोकलला विमाननगरची ट्रिप चालू आहे पिकअप करायला, बघू आता कसं जातोय दिवस. आज काय मुंबई नाही पडली मग आता काय बघू आता काय होतंय. आज पुणे नगर हायवे तर पूर्ण जाम झालाय बुवा. हा कल्याणी नगरचा तिथं हयात हॉटेलच्या तिथला भाग आहे, तर सगळं जाम झालंय पार रामवाडी मेट्रो स्टेशन पासून. तर काय विषय काय कळा नाही मला, पावसामुळं का काय. गव्हर्नमेंटनी दुसऱ्यावर फाईन मारण्याच्या अगोदर स्वतःच्या तोंडाकडे बघावं. ही पुणे महानगरपालिकेची कचऱ्याची गाडी आहे, हिला ब्रेक लाईट नाही, रिफ्लेक्टर नाही, अजून काहीच नाही, कुठल्याच अँगलने ही म्हणजे गाडी वाटत नाही. पण तरीसुद्धा ही पुण्यामध्ये खुलेआम चालू आहे. आणि कुठं ट्रकवाल्यांकडून नॉर्मल कुठं ब्रेक लाईट नसली, रिफ्लेक्टर नसला तर त्यांच्याकडून नको तितकं फाईन मारून घेतलं जातं. तर याच्यावर पुणे महानगरपालिकेचं काय म्हणणं आहे बुवा? तुमच्या जरा कचऱ्याच्या गाड्यांची अवस्था बघा. आज तसं तर सगळीकडेच जास्त ट्रॅफिक आहे, पण आज येरवड्यामध्ये आणि त्या संगमवाडीच्या रोडला बिनकामाचं काही कारण नसतानाच का काम करायला काढलंय का काय मला काय समजलं नाही. म्हणजे विषय काय होतं की येरवड्याच्या तिथं दोन पोकलेन चालू होते आणि मध्येच खाणलं होतं तिथं. आधी BRT road काढला, BRT road काढल्याच्या नंतर सगळं सुरळीत चालू होतं. परत आता तिथं साईडला बॅरिगेटिंग लावून खोदकाम चालू होतं. मग आता काय विशेष काय नवीन योजना असली तर सांगायचं नाही. आणि त्या संगमवाडी रोडला सुद्धा म्हणजे संचेती हॉस्पिटलपासून जो येरवड्याच्या चौकाकडे रोड जातो ना, तिथं पण आधी तिथं डिवायडर होता, तरी पण नवीन डिवायडर करायला घेतले तर म्हणजे काय मला ती योजना समजली नाही. पहिले डिवायडर काढून परत नवीन डिवायडर बनवायची योजना म्हणजे असं काय समजलं नाही. जिथं खड्डे बुजवायचे आहेत किंवा जिथं नवीन डांबरीकरण करायचे तिथं गव्हर्नमेंटचे डोकं चालत नाही, पण नको तिथं जिथं चांगली ट्रॅफिक व्यवस्था सुरळीत सुरू आहे तिथं नको तिथं डोकं लावायला बरंच गव्हर्नमेंटला सुचतं. तुम्ही सांगा मित्रांनो, खरंच तिथं या जिथं येरवड्याचे तिथं नवीन काम करायला काढलंय तिथं खरंच नवीन काही करण्याची गरज होती का? किंवा इथं जे संगमवाडी रोडला जे आता व्हिडिओ दिसत असेल तुम्हाला त्या रोडला पहिले डिवायडर होते का नव्हते? आणि जर होते पहिले डिवायडर तर हे नवीन करायची काय गरज होती? <laughs> म्हणजे नको तिथं पैसे वायाला घालवण्याचा हा गव्हर्नमेंटची नेहमीची परंपरा आहे, ती कंटिन्यू करण्याचं गव्हर्नमेंट काम करत आहे असं आपण म्हणू शकतो बुवा. पण चला ठीक आहे, असू द्या, काय आपल्या हातात नाही, ज्यांच्या हातात आहे त्यांना पैसे खायला भेटतायत, त्यांचे पोट भरतायत, ओके विषय होतोय, काहीच अडचण नाही. पण आज तसं सगळीकडेच ट्रॅफिक आहे आणि आपल्याला मुंबईची ट्रिप पडली नाही, त्याच्यामुळे आज नाईलाजाने आपल्याला लोकलचं काम करावं लागत आहे आणि लोकलला बी पाहिजे तसं ट्रिपा पडत नाहीत. चला जसं असेल तसं, एवढं टेन्शन घ्यायचं नाही. आणि अजून एक गोष्ट मित्रांनो, ही गोष्ट मी बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे की नवीन गाड्या घेण्यासाठी सल्ला ऐकण्यासाठी मला फोन करू नका. काय होतंय, मला एक दोन लोकांना सल्ला देऊन असं म्हणजे देऊ पण शकतो, पण जर दिवसा 10-15 फोन असे सल्ला विचारण्यासाठी येत असतील तर माझं मी काम कधी करणार आहे? आणि माझा नंबर मी भाड्यासाठी की जेणेकरून मला यूट्यूबद्वारे भाडे येतील त्यासाठी दिलता, पण त्याचा उपयोग दुसरीकडेच होतोय लोक. आणि किती वेळा मी सांगितलं व्हिडिओमध्ये की बाबा मी भाड्यासाठी नंबर दिलेला आहे, नवीन गाडीची चौकशी करण्यासाठी फोन करत नका जाऊ. पण लोकांना हेच ऐकायचं असतं माझ्या तोंडून की घ्या तुम्ही गाडी, भरपूर धंदा आहे. आपण किती सांगितलं नाही धंदा नाही, असं नाही होत, तसं नाही होत, ते म्हणतात असं केल्यावर काय होईल बरं, मग मुंबई जाऊन आल्यावर किती पैसे राहतात आणि मग CNG किती लागतो, म्हणजे असं डिटेलमध्ये ऐकून घ्यायचं असतं त्यांना. आणि त्यांना म्हणजे थोडक्यात हेच ऐकायचं असतं की बुवा धंदा तर आहे, मग कमून गाडी नाही घ्यायची, घेऊ का मग? म्हणजे ही काळ्या दगडावरची पांढरी रेष असते की बुवा नवीन गाडी ज्या माणसाने घ्यायची ठरवलेली आहे त्याला तुम्ही किती बी निगेटिव्ह करून सांगा, तो माणूस गाडी घेणार म्हणजे घेणारच. का तर मी पण गाडी घ्यायच्या अगोदर मला पण असे बरेच लोक सांगत होते, पण मी बी शेवट जे करायचं ते केलंच. आणि गाडी घेणारा माणूस जो घ्यायचा आहे तो घेतच असतो. त्याच्यामुळं मी आता पण कोणाला सल्ला पण दिला नाही गाडी घ्या, आणि कोणाला इथून पुढे सल्ला पण देणार नाही. त्याच्यामुळे उगाच गाडी घेण्यासाठी सल्ला घेण्यासाठी तुम्ही फोन करता. आणि मी काय म्हणजे कसं होतं, मी ते फोन करतात त्याच्यामुळे बरेच फोन रिसीव्हच करत नाही, आणि ते रिसीव्ह न फोन केल्यामुळे जे मला भाडे यायचे यूट्यूबद्वारे ते पण बंद झाले. का तर 10 मधून समजा 3 फोन मी उचलले तरी पण ते असेच असतात की दादा आम्हाला गाडी घ्यायची आणि कसं काय धंदा आहे, घेऊ का बुवा. तर एवढं कृपया करून असं फोन करू नका की गाडी घेण्यासाठी भरपूर फोन येतात. त्याच्यामुळं मी जे आहे ते व्हिडिओमध्येच सांगितलेलं आहे. जे मागचे 2 व्हिडिओ मी टाकलेले आहेत ना त्यामध्ये तुम्ही डिटेलमध्ये जाऊन बघू शकता. रेकॉर्डिंगसुद्धा टाकलेली आहे आपल्या ड्रायव्हर मित्राची. तर त्याच्या व्यतिरिक्त असं वेगळं सांगायला काहीच नाही आहे. जरी तुम्ही फोन केला तरी बी वेगळं काय असं तुम्हाला माहीत होणार नाही. मित्रांनो, काल मी हा चार्जर घेतला आणि मला वाटलं नव्हतं की बुवा गाडीमध्ये पण फास्ट चार्जिंग होईल, पण दुकानदाराला म्हटलं की फास्ट चार्जर दे, तर हा चार्जर घेतलेला आहे मी आणि याच्यानी फास्ट चार्जिंग होती. हे पाहू शकता तुम्ही, हे बघा, अगदी मोबाईलच्या चार्जरनी जशी फास्ट चार्जिंग होती तशी फास्ट चार्जिंग होती. जर तुम्हाला पण जर घ्यायचा असेल तर हा चार्जर आहे. कुठून घेतलाय मी? गुरुकृपा मोबाईल शॉपिंगमधून घेतलाय, डांगे चौकातून. जर तुम्हाला पण घ्यायचं असेल तर घेऊ शकताय. दोन्ही मोबाईलला फास्ट चार्जिंग करताय हे, आणि एकदम एक तासाच्या आत फुल होतोय मोबाईल. जर घ्यायचा असेल तर घेऊ शकताय. जस्ट उबेरनी आत्ता सेल्फी मागवला म्हणून सांगतो की जे लोक नवीन आहेत ना त्यांना ही गोष्ट माहीत नसते की असंच चेष्टा चेष्टामध्ये किंवा आपला आयडी दुसऱ्याला वापरायला दिला तर कधीच दुसऱ्या माणसाने आपल्या आयडीवर सेल्फी देता कामा नये. जर आपल्या आयडीवर दुसऱ्या माणसाने सेल्फी दिला तर आपला आयडी परमनंट ब्लॉक होतो, म्हणजे परत कधीच चालू होत नाही. जर झाला तर मला सांगता यायचं नाही, पण असे बऱ्याच जणांचे आयडी ब्लॉक झालेले आहेत. असंच चेष्टा चेष्टामध्ये दुसऱ्या माणसाने सेल्फी दिला किंवा दुसऱ्या माणसाने आयडी चालवायला घेतला होता आणि त्याचा सेल्फी दिला की ती उबर ब्लॉक करत आणि परत चालूच करत नाही. आणि हे बऱ्याच जणांना माहीतच नसतं, बऱ्याच जणांना वाटतं काय नाही होत, तर ते खूप महागात पडू शकतं. त्याच्यामुळं कधीच आपल्या आयडीवरून दुसऱ्या माणसाचा सेल्फी देऊ नका. आता विश्रांतवाडीमध्ये आलोय, आता 12:30 वाजलेत, तर मला वाटतं आता जेवण करावं. मस्तपैकी आता जेवण करतो. मस्तपैकी जेवण करून आलोय. आता पाऊस येतोय बाहेर, आता करूया चालू, बघू आता काय होते ते होते. रिलॅक्समध्ये का तर आता पाऊस झालेला आहे भरपूर, पुण्यामध्ये ट्रॅफिक लागला असेल, सकाळ धरून नुसतं ट्रॅफिकच सुरू आहे. बघू, लय ट्रॅफिकमध्ये घुसायचं नाही, बघू आता काय होतंय. सकाळीच विषय घेतला होता मी आणि तेवढ्यात मला आता सबस्क्रायबरचा फोन आला. तुम्ही सगळ्यात आधी ही रेकॉर्डिंग ऐका. हॅलो, हा काय म्हणत होते मग ही काय गाडी चालवत होतो?
हा बोला. अरे दादा, तू माझ्या गावचा आहे ना?
नाही नाही, शिंदेच आहे.
शिंदे, मी कर्जतचा आहे.
मी पण कर्जतच आहे.
वडगाव पुराचा आहे मी. अरे मी उबेरच्या ऑफिसला गेलो होतो मामा.
हा,
ते उबेरची आयडी ओपन करून दिली ते मॅडमनी आणि ते सेल्फी कुणाचा आहे काय माहिती, लय जुना सेल्फी 2019चा. मी पुण्यात 2020 ला आलोय. आणि
म्हणजे तुमचा आयडी आधी वापरलेला आहे कोणी?
आयडी नाही वापरलेला, माझा फोटो मॅच झालाय म्हणजे डॉक्युमेंट कसं मॅच होतील ना.
म्हणजे तुमचा आयडी नवीन आहे, तुम्ही आधी दुसऱ्या आयडी वर फोटो दिले असं म्हणताय का?
हा, असं म्हणतात ते. पण मी नाही दिलाय ना, काय केलं, 5 वर्ष एका ठिकाणी कामाला आहे आणि आताच
फोटो आधी दुसऱ्याच्या उबेर मध्ये कोणाच्या फोटो दिलता का?
काहीच नाही, काय उबेरचा माझा संबंधच नाही आला, त्या गाडीचा माझा संबंधच नाही आला.
तुमचे डॉक्युमेंट तुमच्या मित्रांनी वगैरे कोणी दाखवले असतील फेक आयडी वापरायला.
अरे डॉक्युमेंट नाही, डॉक्युमेंट तर नाही काही इश्यू म्हणत होते. फोटो फोटो फक्त फोटो मॅच झालाय.
मग, काहीतरी टेक्निकल एरर असेल त्यांना म्हणा, असं कसं काय आधी फोटो नाही दिला तरी तुमचा फोटो कसं काय येतोय?
अरे ती ऐकायलाच तयार नाही. तिथं गेलतो ना मी त्या नाही ज्ञातीला, तिला म्हणतो अहो मी नाही आहे हो, माझ्यावर मित्र होता तो बी म्हणतो अहो एवढं नाही आहे हो, 2019 माझा संबंधच नाही 2019 माझा.
हा.
ती म्हणजे नाही तसं कसं असं तुम्ही दिलं असं कोणाला काय
तुम्ही मित्र तुम्ही मित्राच्या वगैरे कोणाच्या फोन मध्ये फोटो नव्हता दिला की?
नाही. अरे तो फोटो जो आहे ना, आता कसं आपल्याला एखादी गोष्ट घडली एखाद्या ठिकाणी की आपल्याला लगेच मागचं आठवतं काय झालंय काय नाही, या टायमाला आपल्यावर असं असं झालं.
हा. हा.
पण तो फोटो सरळ सरळ त्याने आता गाडीमध्ये बसून काढलेला आहे ना, तर नाही असा फोटो बी नव्हता माझ्याकडे कधी नाही, हाताने फोटो काढलेला आहे स्वतः.
हम्म. नाही नाही, मग ते आता उबरवाले काय म्हणले, होईल का नाही चालू?
ती पहिल्यांदा गेल्या गेल्याच म्हणले हो नाही होणार, म्हणले अवघड आहे, डिॲक्टिव्हेट झालाय.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. काय होतंय मग हे बऱ्याच जणांसोबत आधी झालेलं आहे की बुवा. आता विषय काय झालाय की भावाने आत्ता गाडी घेतली आणि त्याचा फोटो म्हणजे उबरवाल्यांचं म्हणणं आहे की मी सकाळी कसं सांगितलं होतं की तुमच्या उबरच्या ऍप्लिकेशन मध्ये दुसऱ्या कोणाचा फोटो देऊ नका, उबर परमनंट आयडी ब्लॉक करतं. तर आता विषय काय झालाय की उबरला वाटतंय ह्या भावाने दुसऱ्याच्या आयडीत फोटो दिलाय आणि जर त्यांनी दुसऱ्याच्या आयडीत फोटो दिलेला असला ना तर परत स्वतःचा बी आयडी आपल्याला उघडता येत नाही आणि ज्याच्या आयडीत फोटो दिलेला असतो ना त्याचा बी आयडी बंद होतो. तर आता विषय असा झाला की उबरला वाटतंय ह्यांनी आधी दुसऱ्याच्या आयडीत फोटो दिलाय, त्याच्यामुळे आता याचा स्वतःचा आयडी जेव्हा ओपन करायची वेळ येते त्यावेळेस याचा आयडी चालू व्हायच्या अगोदरच सस्पेंड झालाय, असा विषय झालाय. आणि आता ह्या भावाचं म्हणणं आहे की मी ह्याच्या आधी कुठंच फोटो दिला नाही, पण तिथं ह्या भावाचं म्हणणं आहे की जो फोटो दिलाय तो अस्पष्ट दिसतोय आणि उबरवाल्यांना वाटतंय की तो माझाच फोटो आहे, असा विषय झालाय. त्याच्यामुळं ही उबर किती कडक कंपनी आहे ह्याच्याहून ह्या रेकॉर्डिंग वरून तुम्हाला समजलं असेल. दुसऱ्याच्या आयडीवर फोटो देणे किंवा फेक डुप्लिकेटला एकाचा लायसन एकाचा फोटो चिकटवणे हे कुठं नाही करू नका भावांनो. हे म्हणजे इथं सगळं सरळ आहे तरी बी इतक्या अडचणी येतात. तर तुम्ही आता म्हणजे 2 नंबरनी बरेच, मी हे सगळे ह्यासाठी सांगतोय मित्रांनो की बरेच लोक लायसन यूज तर म्हणतात आम्ही दुसऱ्याच्या लायसनवर चालवू शकतो का, त्याच्या लायसनवर आम्ही एडिट करून देऊ कंपनीत आणि मग चालवू शकतो का, दुसऱ्याच्या आयडीवर चालवू शकतो का. तर ते तसं जर कंपनीने पकडलं ना, आता ह्या भावाला म्हणजे ते तसंच आहे की तुम्ही दुसऱ्याच्या आयडीवर जरी फोटो दिला असला तरी तुमचा स्वतःचा आयडी निघू शकत नाही. तुम्ही दुसऱ्याला गाडी चालवायला जरी तुमच्या कंपनीत लायसन दिलं तर ती कंपनीत ते सर्व्हरला राईट त्यांचा लायसन नंबर वगैरे जातो. परत तुम्ही स्वतःच्या आयडी काढायला जरी तुमचं ती लायसन दिलं तर ती म्हणतं तुमचा लायसन ब्लॅक लिस्ट मध्ये टाकले, आता आता नाही चालवू शकत, काय करायचं ते करा, असं होतं.
म्हणजे आता बघा ते आता ह्या भावाचं सगळं बरोबर आहे, तरी बी उबर मध्ये नाही चालू होऊ शकत. <laughs> काय म्हणायचं आता. आता वाजलेत 5. सबस्क्रायबर मित्र भेटले होते, 1.5-2 तास चांगलं गप्पा मारीत बसलो होतो, कळलं बी नाही. 1.5-2 तास नसेल झालं, पण 1-1.5 तास तर नक्की झाला असेल. गप्पा मारता मारता कसा टायमिंग गेला काय कळलंच नाही. मग आता एक घोरपडीची बुकिंग घेतली, चाललोय आता पाषाणमधून घोरपडीला. बघू आता काय होते. शेवट आता वाजलेत 9:30 आणि आता आलोय घरी. ट्रॅफिक इतकं लागलं की त्याच्या नादात व्हिडिओ एंड करायचा लक्षातच नाही राहिला. 2100 रुपये धंदा झाला आज, काय जास्त आज टाइमपासच झाला निसता. पण चला ठीक आहे, असू द्या, काही अडचण नाही. उद्या परत नवीन जोमात सुरुवात करूया, काहीच अडचण नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि झोपेतून उठून ट्रिप एंड केला असं म्हणून, आपलं व्हिडिओ एंड केला असं म्हणू शकताय तुम्ही. एडिटिंगला बसलो होतो आणि शेवटची क्लिपच नाही सापडली, म्हणून म्हटलं ट्रिप आपला व्हिडिओ एंडच नाही झाला. पण चला ठीक आहे, असू द्या, काही अडचण नाही.